C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिकेसमोर पतीपत्नीच्या आमरण उपोषणाला सुरुवात. Chikhli परिसरातील शेत सर्वे नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन मधील अर्चना सतीश खबुतरे यांच्याकडून मिळकती संबंधाने घेतलेल्या भूखंडाचा रद्द झालेला विकास परवाना, सनद आणि सातबारा पूर्ववत होण्यासाठी सुनील रामाप्पा देशमाने व सौ प्रतिभा सुनील देशमाने या दाम्पत्याने चोवीस जूनपासून नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला डॉक्टर गौरव मेहंदी, डॉक्टर गोपाल लोखंडे यांच्यासह अनेक प्लॉटधारकांनी या उपोषण मंडपाला भेट देऊन आपले समर्थन दिले.
मी सुनील रामाप्पा देशमाने दोन हजार एकोणीसमध्ये माझी हायवेवरची जागा विकली. मला जागा घ्यायची गरज होती. त्या हिशोबानं सतीश कबुतरे हे माझ्याकडे वारंवार चकरा मारत होते. त्यांच्या हिशोबानं मी त्यांचा प्लाट बघितला. त्यांनी मला प्लाट खरेदी करून दिला, पण त्यात काय होतं हे आम्हाला माहीत नव्हतं. प्लाट घेताना फक्त आम्ही एक प्लाट मोजला. प्रत्येकाचं वीस बावीस लोक हे वीस बावीस लोकांनी स्वतःचा प्लाट मोजून घेतला. पण त्याच्यानंतर सगळे सातबारे फेरफार झाले. त्याच्यानंतर आठ बावीसला आम्हाला कळलं की आमचा विकास परवाना रद्द झाला. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की आमचे सातबारे बंद करू नका. तरी तहसीलदार साहेबांना आमचं न ऐकता आमचे सातबारे बंद केले. तरी कलेक्टर साहेबांनी त्याच्यावर काही केले नाही. त्याच्यानंतर मी सतरा चार दोन हजार तेवीस पासून या प्रकरणाच्या पाठीमागं लागलो. कलेक्टर साहेबाला वारंवार निवेदन देणे, नगर प्रशासनमध्ये जाणे, जिल्हा भूमी अभिलेख, अमरावती उप आयुक्त विभाग, त्याच्यानंतर संचालक भूमी अभिलेख पुणे, संचालक भूमी अभिलेख अमरावती यांचा वेळोवेळी पाठपुरावा करून मला काही न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर मी कलेक्टर साहेबाला पहिलं उपोषणाचं पत्र दिलं. त्याच्यात कलेक्टर साहेबांना मिटिंग घेतली. त्याच्यानंतर मोजणी झाली. मोजणी आणि ती त्याच्यात सात गुंठे शिल्लक म्हणून जाहीर झाले. त्याचं पत्र पण दिलं भूमी अभिलेखनं. त्याच्यानंतर ही कारवाई झाली. नगर प्रशा नगरपालिकेनं वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा त्याचा पाठपुरावा झालेला नाही. मी पूर्ण पाठपुरावा केलेला आहे, तरी मला अद्याप न्याय मिळाला नाही. करिता मला आज उपोषणाची वेळ आलेली आहे.
आणि सनद पूर्ववत होईपर्यंत उपोषण सोडणार नाही.
मी मनीषा प्रशांत बोंद्रे, राहणार Chikhli. एकशे वीस दोन लेआउटमध्ये अर्चना सतीश कबुतरे यांच्या नावाने जो भूखंड होता त्यात जे प्लॉटिंग झाले त्यात मीही पंचवीस नंबरचा प्लॉट घेतलेला आहे. जेव्हा प्लॉट घेतलं तेव्हा सगळे कागदोपत्री चेक तपासले होते, सर्व बरोबर होते. पण त्याच्यानंतर आमच्या खरेद्या झाल्या, सातबारा तयार झाल्यानंतर अचानक एक दिवस तो विकास परवाना रद्द झाला, तो लेआउट कॅन्सल झाला, आम-, आमचे सातबारे रद्द झाले आणि आमच्या पायाखालची जमीनच सरकली. का तर आम्ही वीस पंचवीस लोक जे या प्लॉट या भूखंडात अटकलेलो आहेत त्यांना आता खूप पाठपुरावा करतोय आम्ही. जसा भूखंड रद्द झाला, विकास परवाना रद्द झाला, नगरपालिका, तहसील ऑफिस, कलेक्टर ऑफिस आम्ही सर्वीकडे जातोय, पण आमचे सातबारे रुजू होत नाही. आम्ही अक्षरशः आमच्या तुटपुंजा कमाईतून हा प्लॉट घेतलेला होता आणि त्याची जो सातबारा आमच्या नावानं होत नाही, आम्ही त्याच्या काही हालचाली करू शकत नाही. तर हा एक प्रकारे आमच्यावर अन्याय होतोय. सर्वोपरी शासनाची चूक आहे की अर्चना खबुतरे यांनी जर कोणत्या प्लॉटिंग त्यांच्या प्लॉटिंगचं होतं तर आधी का परवानगी दिली? ते परवाने होते म्हणून आम्ही ते प्लॉट घेतले. जर ते परवाने नसते, परवानगी नसती तहसील ऑफिसची, नगरपालिकेची, भूमी अभिलेख, सर्वांच्या परवानग्या रीतसर कागदपत्र पाहून आम्ही ते प्लॉट घेतले आणि त्याच्यानंतर आमच्या नावावर सातबारे झाल्यानंतर अचानकपणे ते सर्व लेआउटच रद्द झाला. असं कसं? गोरगरिबांनी काय करायचं? आज आमच्यावर हा खूप मोठा अन्याय झाला आहे की तीन वर्षापासून आम्ही नगरपालिकेची उमरे झिजवतोय. कितीदा आम्ही नगरपालिकेत येऊन गेलो, तहसील ऑफिसला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो, पण आम्हाला कुठूनच न्याय मिळत नाही. आता आमच्याकडे उपोषण करण्यास काही पर्यायच नाहीये, कारण की आमची अपेक्षा आहे की आम्हाला आमचे तो सातबारा पूर्ववत करून द्यावा, रुजू करून द्यावा आणि जो भूखंड रद्द झालेला आहे त्याचा विकास परवाना रुजू करून द्यावा. ती सनद रज-, रुजू होईपर्यंत आमचं हे उपोषण चालू राहील. आमचे, आमच्या प्लॉट धारकांमध्ये सुनील देशमाने हे उपोषणाला बसलेले आणि आज सर्व प्लॉट धारक आम्ही त्यांना पाठिंबा देतोय. अर्चना सतीश खबुतरे यांचा रद्द झालेला परवाना आहे, त्यांच्यावर आमच्यावर जो अन्याय होतोय त्याला वाचा फोडावी आणि आमचे सनद, आमचे सातबारे आम्हाला रुजू करून द्यावे, हीच आमची अपेक्षा आहे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आमची हीच मागणी. ज्या प्लॉटिंगला प्रॉब्लेम होता असे प्लॉट पाडून आम्हाला विकले, ही अर्चना सतीश खबुतरे यांची ही चूक आहे आणि शासनाने तो आमच्या नावावर असलेले सातबारे रद्द केले, त्याची आम्हाला कोणतीही सूचना दिली नाही, ती सुद्धा शासनाची चूक आहे. त्यामुळे या उपोषणात कोणाची काही कमी जास्त झाल्यास ती शासनाची पूर्णपणे जबाबदारी राहील, ती अर्चना खबुतरे यांची सुद्धा जबाबदारी.
सदर प्रकरण हे Chikhli क्षेत्रातील असून सर्वे नंबर एकशे वीस दोन मूळ मालक कबुतरे अर्चनाताई कबुतरे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये सदर जागेचं येणे करून हे आम्ही सर्व प्लॉट धारकांना हे प्लॉट विकले होते, परंतु त्या ठिकाणी आठ गुंठे जागा ही शिल्लक असल्याचे अगोदरच्या मालकांनी दावा केल्यामुळे सदर येणे ऑर्डर ही रद्द झालेली आहे.
अद्ययावत सर्व टेक्नॉलॉजी सर्व गोष्टी असताना देखील भूमी अभिलेख कार्यालयाकडून आठ गुंठे जागा ही मोजताना कशी जास्त घेण्यात आली हा सर्वात मोठा प्रश्न आमच्या प्लॉट धारकांना पडतो आहे. दुसरी गोष्ट, त्याला परवानगी कशी देण्यात आली? आम्ही प्लॉट धारकांनी सर्व घेताना एन ए ऑर्डर, भूमी अभिलेखची परवानग्या, नंतर सीओ साहेबांचं लेटर, ह्या सर्व गोष्टींच्या शिक्के सहीनुसार शासनाच्या याच्यानुसार आम्ही खरेदी केलेली आहे. शासनाचा जो काही मोबदला आहे तो आम्ही शासनाला भरून त्याप्रमाणे खरेदी केली आहे. आणि अचानक दोन हजार बावीस मध्ये सदर एन ए ऑर्डर ही रद्द करण्यात आली. त्याची विचारणा केली असता त्या ठिकाणी मूळ मालकांनी जास्तीची जमीन त्या ठिकाणी घेतलेली आहे असं लक्षात आलेलं आहे. सदर प्रकरण हे जेव्हा आम्ही माननीय कलेक्टर साहेबांकडे, सीओ साहेबांकडे, तहसीलदार साहेबांकडे गेलो, प्रत्येक ठिकाणी अहवाल आलेला आहे की सदर जे मूळ मालक आहेत अर्चनाताई कबुतरे या ठिकाणी दोषी आहेत, यांनी या ठिकाणी हे सगळं कागदपत्र चुकीचे सादर केले, त्यामुळे यांनी ऑर्डर चुकीची झालेली आहे. पण अद्याप देखील कोणावरही कारवाई होत नाहीये आणि सदर यांनी ऑर्डर परत रुजू होत नाही. आमची या ठिकाणी प्रशासनाला एकच विनंती आहे की हे सर्व आमचे जे प्लॉट धारक आहेत याच्यातले सर्वांनी आपल्या पूर्ण आयुष्याची कमाई लावून या ठिकाणी प्लॉट खरेदी केलेले आहेत, तर त्यांची ती सदर यांनी ऑर्डर ही परत रुजू करण्यात यावी आणि त्यांना त्यांचा मालकी हक्क परत देण्यात यावा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.